बरोबर आहे, आतमध्ये प्रयत्न केला तर त्याबद्दल सगळ्यांचं अगदी मनापासून अभिवादन आहे. आणि इतरही वेळेला इथं गडावर आपण यावं आणि त्या त्या माध्यमातून योग साधावा अशी इच्छा व्यक्त करतो. समर्थांनी एक दासबोधामध्ये छान रूपकात्मक गंगा नदीचं वर्णन केलं आणि समर्थ त्यामध्ये काय म्हणतात की ही जी गुप्त गंगा आहे ती स्मरणे पावन करी जगा, प्रचित रोकडी पहागा अन्यथा नव्हे. ही अत्यंत महामायेची नदी अशी वाहत आलेली आहे. हं ती कशी आहे, मुळापासून खालीपर्यंत अशी वाहत आली आणि इतकी वाहत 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 पुढे आली की अनेक लोक जलवास करून राहिले असा उल्लेख केलेला आहे. आणि ती पुढे चाललेली आहे आणि ती पुढे चाललेली आहे ती अंतिम लक्ष्यापर्यंत जात नाही. गंमत इथं अशी आहे की आपण जेव्हा मुळाकडे जातो तेव्हा आपण काय होणार आहोत, पवित्र होणार आहोत. योग साधायचा तो कोणाशी साधायचा आहे? योग साधायचा आहे तो मुळाशी साधायचा आहे, बरोबर आहे. आपलं स्वतःचं मौलिक स्वरूप काय आहे, आपल्या सगळ्यांचं मौलिक स्वरूप म्हणजे मूळ स्वरूप काय आहे, याच्याशी आपल्याला योग साधायचा आहे. आणि तो साधण्यासाठी तुम्ही इथं गडावरती आलात याचं कारण आहे, इथून जाताना ती नदी, त्या नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध कसं पोहायचं हे इथून प्रेरणा घेऊन आपल्याला कळणार आहे. हं? कारण त्या नदीच्या मुळापर्यंत जर जायचं झालं तर त्या नदीच्या काठाकाठानं जाता येत नाही. या नदीचं वैशिष्ट्य काय आहे, या नदीच्या काठाकाठानं मी जाईल आणि मुळापर्यंत पोहोचेल असं करता येत नाही. या नदीच्या प्रवाहात असताना विरुद्ध दिशेने पोहण्याची शक्ती निर्माण करूनच आपल्याला मुळापर्यंत जाता येतं. हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून जेव्हा आपण योग मार्गाला लागलो असं आपण म्हणतो त्यावेळेलाच हे ठरलं की त्या माझ्या मूळ स्वरूपाशी माझा योग साधण्यासाठी आता गमू पंथ अनंत या राघवाचा. तो पंथ कसा आहे, कुठल्या तरी त्या नदीच्या दुसऱ्या टोकाचा पंथ नाही आहे. ती नदी जिथून उगम पावली त्या उगमापर्यंत जाणं म्हणजे गमूपंथ अनंत या राघवाचा. त्या राघवापर्यंत पोहोचायचा आहे. आणि तो मार्ग कसा आहे, अत्यंत बिकट असा मार्ग आहे, पण शक्ती देणारे सुद्धा कोण आहेत, तेच सद्गुरू, तेच समर्थ आहेत. आणि म्हणून अगदी थोडे लोक, कित्येक नर तर जळवास करून राहिले असं समर्थ म्हणतात, त्याच्यात त्यांना तिथंच आनंद वाटतो. त्या नदीत डुंबण्यामध्येच म्हशी कशा डुंबतात ना, मस्त म्हशी कशा डुंबतात, अगदी तसं जळवास करून राहिले, त्यांना त्याच नदीमध्ये म्हणजे त्याच मायेमध्ये डुंबत राहण्यामध्ये काय असतो, आनंद वाटत असतो. पण आपल्याला मात्र तो आनंद वाटता कामा नाही. किमान तिसऱ्या दिवशी समारोपाच्या वेळेला तरी वाटता कामा नये. समारोप झाल्यानंतर काय हा तुमचा प्रश्न आहे बरं का.
हां, पण आता तो आनंद वाटता कामा नये. आता आपल्याला काय पाहिजे? समर्थांना प्रार्थना करायची, भगवंताला प्रार्थना करायची की मला ते बळ दे, ही नदी मी उलट दिशेनं कशी पार करू शकेन. ते बळ शेवटी देणारा कोण आहे? तो भगवंतच आहे, ते सद्गुरूच आहे. आणि मग जे कोणी त्या उलट दिशेनं पुढं पुढं गेले त्यांना देवी देवतांची स्थानं लागली. त्या देवी देवतांच्या स्थानांना पाहून सुद्धा तो तिथं रमला नाही. रमला की विरमला, लक्षात घ्या. तिथं तुम्ही रमला की तुम्ही विरमला. विरमायचं नाहीये, थांबायचं नाहीये, ते पार करून तो पुढे जातो आणि मग त्याला एकदम पाणी संपलंय असं वाटायला लागतं आणि तो उलटून तो परतोनी पाहे तर काय आहे, तिथं पाणीच नाही आहे. तिथं काय आहे? पाणीच नाही आहे. म्हणजे मुळाच्या ठिकाणी पाणीच नाही आहे आणि ती नदी सगळी काय सिद्ध झाली? मिथ्या म्हणजे काल्पनिक सिद्ध झाली. वृत्तिशून्य योगेश्वर याचा पहावा विचार, दास म्हणे वारंवार किती सांगू, किती वेळा रे तुम्हाला समजावून सांगायचं, असं समर्थ आपल्याला विचारतात. त्या वृत्तिशून्य अवस्थेपर्यंत म्हणजे त्या योगेश्वराच्या अवस्थेपर्यंत या योग शिबिराच्या संवर्धनाच्या माध्यमातून आपल्याला पोहोचायचं आहे. हे चुकूनही न विसरता आपण इथून पुढं जेव्हा तुम्ही तुमच्या स्थानावर जाल त्या ठिकाणी इथं जे काही तुम्हाला बीजारोपण मिळालेलं आहे त्या बीजांचं संवर्धन करायचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे. इथं योग संवर्धन जरी म्हटलं तरी योग शिबिर हे आहे, त्याच्यातली बीजं तुम्हाला दिली गेली, त्याचं संवर्धन तुम्हाला घरी जाऊन करायचं आहे. तर हा विश्वास तुम्ही स्वतःच्या मनामध्ये जागवा आणि आम्हाला सांगा अथवा न सांगा, जाताना समर्थांना नक्की सांगून जा की आत्ता जे काही आम्हाला मिळालं त्याचं संवर्धन करायचं दायित्व आम्ही आमच्या खांद्यावर घेऊ असं म्हणतो. तुम्हाला पुन्हा एकदा अनेक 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 शुभेच्छा देतो आणि साधुवाद देऊन माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर.
तीन दिवसामध्ये आपल्याला जे इथे विचारधन मिळालेलं आहे, आपण जरूर इथून एक ऊर्जा घेऊन जाणार आहोत आणि पुन्हा अशाच शिबिरामध्ये भेटणार आहोत. मी नक्की सांगतो की आपण अशाच प्रकारची शिबिरं पुन्हा घेऊ, तेव्हा पुन्हा नक्की या. जे काही चुकलं असेल ते माझं आहे, तुमचं काही नाही. धन्यवाद.
जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा.
जय जय रघुवीर समर्थ. आपण विचारधन भरपूर घेतलेलं आहे असं गृहीत धरून विचारज्ञान विचारधन देणं हे माझं काम नाही असं मी समजून आपल्या सगळ्यांना सज्जनगडावर परत या म्हणून आमंत्रण देतो. आपल्या सगळ्यांना जिम माहिती आहे ना? जिम माहिती आहे, व्यायाम करतात. थोडक्यात व्यायामशाळा म्हणायची हल्ली जिम म्हणतात, एवढाच फरक आहे. तर ते जिममध्ये कसरत करणारे कितीही बघितले मी तरी माझ्या शरीरात कधी फरक पडतो का? माझ्या शरीरात जर फरक पाडायचा असेल तर मला काय करायला हवं? स्वतः जिममध्ये जायला पाहिजे. मी जेव्हा जिममध्ये जाईन, आईने माझ्या लहानपणी एनरोलमेंट केली, जिममध्ये मला टाकलं, जा म्हणे जरा व्यायाम कर. व्यायाम करणार तर मी गेलो तिथे, एकंदरीत सगळं ते बघितलं प्रकरण आणि ते इन्स्ट्रक्टर जे होते तेही बघितले. आणि मग मी त्यातनं लूपहोल शोधला. जिमचे इन्स्ट्रक्टर कधी येतात, किती वेळा राऊंड मारतात, कुठे कुठे बघतात आणि त्यांना ब्लाइंड स्पॉट कुठे कुठे आहेत हे शोधलं. मी लहानपणापासून हुशार होतो. ते झाल्यानंतर असे माझे महिन्यातले वीस दिवस निभावले. हं एकविसाव्या दिवशी आईने जे काही करायचं ते सगळं त्या जिमच्या इथलं एकाच वेळी माझा घाम काढला घरी. म्हणजे काय केलं तुमच्या लक्षात आलं? पण छडी लागे छमछम हे आमच्या घरात भरपूर होतं. झालं ते सगळं झालं. मला प्रश्न पडला, कळलं कसं? मी त्या विचारात होतो. आणि मग माझ्या लक्षात आलं, माझ्या शेजारचा मुलगा त्याच वेळात जिममध्ये येत होता. त्याचा प्रॉब्लेम नाही, त्याला जो तो द्वेष निर्माण झाला की मी साधू शकलो तो नाही साधू शकत आहे, ह्याच्यात नाही सगळं घडलं होतं. काय कळलं? द्वेष, अभिमान इत्यादी सगळे जे सगळे षडरिपू आहेत ते जोपर्यंत आपण घालवत नाही ना तोपर्यंत आपल्याला जे साधायचे ते साधत नाही. अष्टांग योगामध्ये यम नियम इथून सुरुवात होते. बुवानी छान सकाळीच सांगितलं ना आपण,
यमाने नियम सांगितले.
हे सगळे त्यांनी ते सगळे नियमाने ऐकले, कारण आपला नियम होता बॅच सोडून बाहेर जाता येत नाही. बंक बहुतेक कोणी केलं नाही ना, दारच बंद करून घेतले. क्या बात आहे. तर ते तुम्ही जे सगळे ऐकलेत, अष्टांग योगापैकी शेवटचं समाधी साधण्यासाठी म्हणून कठोरपणा आपल्यामध्ये आणावा लागतो. मी जे ऐकलं ते मला अप्लाय करावं लागतं आणि अप्लाय करण्यातच सगळी खूबी आहे. आणि ह्याच्यामध्ये गंमत अशी आहे, मी अप्लाय कसं करू शकत नाही हे आपण एन्जॉय पण करावं लागतं. अरे मी इथे नाही करू शकत आहे, ते माझ्याशी मी रिअल असलो की नाही, फॅक्च्युअल असलो आपण की त्याच्यामध्ये आपण आनंद घ्यायला लागतो. नाही मी चेंज होत नाहीये पण मला कळलंय, now I need to change, की चेंज होतो. आणि असा चेंज घडावा म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. पातंजल ऋषींनी जे सांगितलं ते आम्हाला साधावं यासाठी आम्ही प्रयत्न उत्तम प्रकारे करू, पण आमचा हे उत्तम प्रयत्न आम्हाला उत्तम वाटताय, तुमच्या दृष्टीने जे उत्तम आहे ते आमच्याकडनं करून घ्या म्हणून प्रार्थना करूया भगवंताला. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ही प्रार्थना ते ऐकतील म्हणून एवढं सांगून मी इथे थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ सेवा मंडळांनी हे जे व्यासपीठ दिलं, इतकी सुंदर व्यवस्था, भोजन व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, कुठलीही अपेक्षा न ठेवता दिलेलं आहे. तर मी सुरुवातीला इथं बोलतो हा म्हणजे हां म्हणजे काय झालं, मी योगेश बुवांना म्हटलं की बुवा आपण एवढं मोठं शिबिर भरवतो आहोत, तर प्रत्येकाकडून अशी आम्ही काही आम्ही अमाऊंट आम्ही घेऊ आणि मग आम्ही ती तुम्हाला देऊ, कारण हे जे अखंड चालू आहे, हा हा जो यज्ञ आहे हा अखंड चालू राहायला पाहिजे म्हणून. पण त्यांनी सांगितलं नाही, आमच्याकडं ही पद्धत नाही, आमच्याकडं येणारे लोक, आमच्याकडे येणारे जे साधक असतात ते काहीतरी देऊन जातातच. तर हा यज्ञ चालू राहण्यासाठी माझ्यातर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे की काहीतरी आपण ही जी छान व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे त्याचं उत्तरदायित्व म्हणून आपण फूल ना फुलाची पाकळी समर्थ सेवा मंडळाला जरूर द्यावी.
या शिबिरासाठी श्री अजय अजयजी वाईकर, मकरंद आफळे, आत्ता ते सध्या इथे नाही आहेत, ते सकाळी पाच वाजता तेरा तासाच्या नॉनस्टॉप जपसाठी समाधी मंदिरात जाऊन बसले. तर ते सहा वाजता येतील, खरं तर त्यांची वेळ झाली ते केव्हा येते. असा त्यांचा आठवा का नववा प्रयत्न, म्हणजे नवव्यांदा करता येत ते. शिवथरगळीमध्ये सुद्धा ज्या वेळेला शिबिर असतं त्यावेळेला एक दिवस पूर्ण ते सकाळी सुरुवात करतात आणि तेरा तास झाल्यानंतर तो जप थांबून तेरा तासांमध्ये कुठेही उठत नाही, पाणी पित नाही, वॉशरूमला जात नाही, केवळ नामस्मरण. तर त्यांनी खूप आपल्याला नवनवीन आयडियाज दिल्या. त्या तुम्ही बघितलं असेल मकरंद आफळे म्हणजे किती ते टेक्निकली पुढे आहेत. खूप त्यांनी नवीन नवीन आपल्याला हे केले होते की हा फॉर्म असा भरा, हा फॉर्म असा भरा, तुमच्या आवडी निवडी काय आहेत, चहा घेता का, बिगर साखरेचा घेता का, नॉर्मल चहा घेता का वगैरे, ते सगळं ते करत होते मकरंदजी. त्याच्यानंतर प्रभुणे जी आहेत, Satish Prabhune I I T N, त्यांची खूप मदत झाली. आणि समर्थ सेवा मंडळाच्या मुग्धाताई फोकस म्हणजे त्या हे होत्या, काय होत्या, त्यांच्याशी मी कनेक्ट होतो. योगेश बुवांनी सांगितलं होतं की या गोष्टीसाठी फक्त तुम्ही मुग्धाताईंना कॉन्टॅक्ट करा. त्यांनी वेळोवेळी प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे हा आपण असा कार्यक्रम करू शकलो. सर्वांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार. आता सहा वाजलेले आहेत.